आदरणीय व्यासपीठ, सर्व गुरुजन वर्ग या सर्वांना प्रथमतः मी वंदन करते. मी श्री हावगीस्वामी महाविद्यालय उदगीर येथील बी कॉम प्रथम वर्ष वर्गातील विद्यार्थिनी चिवटे राधा राजकुमार. आज मी मौलाना अबुल कलाम आझाद यांचे शैक्षणिक विचार या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, अकरा नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिवस आपण सर्वजण राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा करतो. आझाद हे आपल्या देशाचे पहिले शिक्षण मंत्री होते. मित्रांनो, त्यांना लहानपणापासूनच वाचनाची, लेखनाची अत्यंत आवड होती. त्यांनी शिक्षणातून सहिष्णुता, नैतिकता वाढावी म्हणून बारा कलमी कार्यक्रम आपल्या देशाला दिला. भारताने लोकशाहीचा स्वीकार केल्यानंतर लोकशाहीच्या गतिमानतेसाठी शिक्षणाचे प्रमाण वाढवण्याची नितांत गरज होती. सामान्य जनता साक्षर झाल्याशिवाय लोकशाहीला भवितव्य नाही असे कलामांना वाटत होते. भारतीय नागरिक हे सुशिक्षित होणे अत्यंत आवश्यक आहे असे त्यांचे प्रतिपादन होते आणि प्राथमिक शिक्षण हे सक्तीचे व्हावे असा आग्रहसुद्धा त्यांनी धरला होता. भारतीय नागरिकत्वाची जाणीव ही शिक्षणानेच होते हे त्यांना कळले होते. लोकशाहीचा पुरस्कार केल्यानंतर लोकांना मत म्हणजे काय, शासनाची जबाबदारी म्हणजे काय हे माणसाला फक्त आणि फक्त शिक्षणानेच समजते, हे याची जाणीव मौलाना आझाद यांनी आपल्या देशाला करून दिली. त्यांनी शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी अत्यंत प्रयत्न केले. सामान्य माणूस किंवा गरिबातील गरीब माणूस, अगदी शेवटचा व्यक्तीसुद्धा साक्षर झालाच पाहिजे, एवढेच नाही तर प्रौढ व्यक्तीसुद्धा साक्षर झालेच पाहिजेत असे त्यांचे म्हणणे होते. त्याच पद्धतीने त्यांनी व्यावसायिक शिक्षण, आरोग्य, कृषी शिक्षणावर त्यांचा अधिक भर होता आणि त्यांची अशी अपेक्षा होती की पदवीधर व्यक्तीने किमान दोन वर्ष तरी समाजासाठी द्यावेत अशी अपेक्षा त्यांची होती. शिक्षणातून राष्ट्राविषयी अभिमान व्यक्त झाला पाहिजे असे त्यांचे म्हणणे होते. गरिबांसाठी रात्रीची शाळा सुरू करण्यात यावी अशी शिफारससुद्धा त्यांनी केली होती. शिक्षणामुळे अंधश्रद्धा कमी व्हावी आणि महिलांचे शिक्षणाकडे होणारे दुर्लक्षसुद्धा कमी व्हावे आणि विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभा राहावा, स्वतःच्या पायावर उभा राहावा आणि शिक्षणाचा विकास व्हावा यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. मित्रांनो, आझाद हे एक व्य आझाद हे एक प्रभावी वक्ते तसेच लेखकही होते. त्यांचे इंडिया विड्स फ्रीडम हे त्यांचे आत्मचरित्र त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध करण्यात आले. त्यांच्या कार्यकाळात बंगळुरूच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सला एकशे पस्तीस लाख रुपयांचे भांडवल अनुदान म्हणून देण्यात आले. अशा या थोर पत्रकार, शिक्षकप्रेमी, अशा या थोर विचारवंताला माझी मानवंदना देते आणि संयोजकांनी मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि माझे भाषण इथे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.